nicholaspuranने दहा जून दोन हजार पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली. कानपूरमध्ये तेरा जूनपासून चारशेहून अधिक खेळाडूंसह राष्ट्रीय मूकबधीर क्रीडा स्पर्धा सुरू होणार आहे. भारतीय क्रिकेट संघ टी ट्वेंटी विश्वचषकासाठी प्रशिक्षण आणि संघ निवडीत व्यस्त आहे. मनू भाकरला दोन हजार सव्वीस आशियाई खेळांसाठी भारताचा ध्वजवाहक म्हणून निवडण्यात आले आहे. हरमनप्रीत सिंग आणि पी आर श्रीजेशसह अनेक खेळाडूंना हॉकी इंडिया लीग दोन हजार पंचवीसच्या लिलावात उच्च बोली मिळाली आहे. लवलीना बोरगोहाईने राष्ट्रीय शिबिरात दमदार कामगिरी करत बॉक्सिंगमध्ये पुनरागमन केले आहे. इंडियन सुपर लीगचा दोन हजार पंचवीस सव्वीस हंगाम तेरा जूनला मोहन बागान आणि मुंबई सिटी एफ सी यांच्यातील सामन्याने सुरू होणार आहे. बीसीसीआयने रणजी ट्रॉफी, दुलीप ट्रॉफी आणि महिला स्पर्धांसाठी अकरा जून रोजी वेळापत्रक जाहीर केले आहे. neeraj chopra युरोपमधील प्रशिक्षण सुरू ठेवत दोन हजार पंचवीस हंगामासाठी उत्साहवर्धक अपडेट्स देत आहे. पी व्ही सिंधूने आगामी बी डब्ल्यू एफ स्पर्धांसाठी बॅडमिंटनमध्ये पुनरागमन करण्याची घोषणा केली आहे.